भिक्षूंच्या वर्षवासाची सुरुवात होती, होते का नाही? आता काय काय उपासिका मला फोनही करतात, सकाळपासून लईच फोन येऊन गेले. काय काय उपासिका अशा म्हणतात, भंतेजी आमचा आता तीन महिन्याचा वर्षवास आहे जी म्हणते. मी म्हणलो हो का, चांगला आहे ना बापा. मी का होच म्हणतो, कारण नाही म्हणलं ना तर उपासिका फुटतात थोडेसे लवकर, आणि थोडस हो म्हणलं तर बापा बापा उपासिकेला सांगाच नाही लागत, मग आमच्या भंतेच्या डोक्यावर बसायला पाहतात. हो, काय काय उपासिका तशाही आहेत आहेत मला काय स्वभाव आहे उपासिकेचा. तर उपासिकेने सकाळी फोन केला, अजी भंतेजी वर्षवास कधीपासून, आजपासून सुरुवात होत आहे का उद्यापासून? मी म्हणू तुम्हाला जो दिवस पकडा त्या दिवसापासून. नाही नाही जी सांगा ना जी बरं. मी म्हणू आजपासून पकडा. हो का म्हणे. म्हणलो काऊन जी? नाही त्या उपासिका म्हण अजी मी तीन महिन्याचा वर्षवास करतो ना जी म्हणे. मी म्हणू हो का, बापरे म्हणलं लय पुण्यवान हाजी म्हणू तुम्ही. तर होच म्हणत. भंतेजी काय करू म्हणे, करा लागते म्हणे भंतेजी म्हणे वर्षवास. मी म्हणलो हो का जी, ठीक आहे बाबा म्हणून चांगलं गोष्ट आहे. आता मी माझ्या कामातच होतो, ठेवून दिला फोन. आता मला प्रश्नच येते, आता वर्षवास कोणाचा असतो, कोण्या व्यक्तीचा असतो? आता बुद्धाच्या जेव्हा जेव्हा इतिहासात आपण ढोकावतो पाहतो, आता जसं आता ज्यावेळेस सिद्धार्थ गौतमांनी जसजसे काही कारण घडत गेले, आधी वर्षवास जेव्हा या पाच पंचवग्य भिक्खूंना जेव्हा प्रवज्जा दिली आणि धम्मचक्र गतिमान केलं, आणि सहावा भंतेजी म्हणजे यश, सुजाताचा मुलगा, आणि त्यावेळेस त्यावेळेस पण काही वर्षवास नव्हता. पण जसजसे आता भिक्षू लोकांची संख्या वाढू लागली, म्हणजे आता संख्या म्हणजे सहाचे मग एका दरम्यान एक्कावन्न भिक्षू होऊन गेले, मग साठ पर्यंत आकडा गेला, आणि हळूहळू तो वीस वीस हजारापर्यंत आकडा गेला. आणि ज्यावेळेस ह्या पावसाळ्याचा वेळ होता, अनेक शेतकरी लोक आपल्या शेतामध्ये जगण्यासाठी, आजीविका करण्यासाठी कधी धान पेरायचे तर कधी चना, काही सोयाबीन, आपापल्या जमिनीच्या मातीनुसार अनेक शेतकरी लोक आपल्या शेती पेरायचे. आता त्यावेळेस त्यावेळेस भंतेजी लोक काय करायचे, आपले एका रांगेत चाललेले चालले एकदम वावरातून असे सरळ चालत जायचे आणि चालता चालता होते होत होत असं होत होतं दायकांनो, होत असं होत होतं की आज म्हणजे चालत असताना जे काही त्या शेतकऱ्याने बी पेरली त्या बीवर पाय देऊ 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 त्या शेतकऱ्याचं सार शेती काय व्हायची, सारी विस्कळीत होऊन जायची आणि त्याला उत्पन्न काहीच व्हायचं नाही. एक दोनदा शेतकरी लोक हे बुद्धांकडे गेले, भगवान अहो आम्ही जगाव तर जगाव कसं, आमचं आमचं जगण्याचं साधन म्हणजे शेती आहे आणि तुमचे भंतेजी निव्वळ तुमचे भंतेजी निव्वळ आमच्या शेतीतून जात असतात आणि आमचे सारे लोक सारे आमच्या बी बियाणे आम्ही रोप पेरलेले रोपटे उदयास येतात आणि तुमच्या तुमच्या भिक्षू लोकांच्या पायांनी तुरत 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 हे आमचे सारे शेती उद्ध्वस्त होते, तर आम्ही करावं तर करावं कसं? एक कारण. दुसरं कारण, दुसरा व्यक्ती म्हणतो, भगवान तुम्ही एवढं म्हणता की तुम्ही एवढं प्राणी मात्रांवर दया करणारे आहेत, तर तुम्हाला हे नाही वाटत का की तुम्ही तुम्ही असं चालत असताना आणि पावसाळ्यामध्ये तर अनेक प्राणी जीवजंतू बाहेर पडतात, तर तुमच्या भिक्षू लोक एवढे चालतात, त्या चालण्यामुळे कमीत कमी ते प्राणी सुद्धा नाही मरत का? ते प्राणी वगैरे जे सरपटणारे प्राणी ते मरत नाही का? त्यांची सुद्धा हानी होते. मग तू मग हे तुम्ही एका बाजूने म्हणता की आम्ही एका प्राणी मात्राची खूप दया करतो, करुणा करतो, आणि मग तुम्ही कसं काय म्हणता की हे तुमचे भिक्षू लोक त्यांच्या पायाच्या पायाने हे तुडवतात, मग यांचं यांचं पाप कर्मात जमा होते की पुण्य कर्मामध्ये, याचं तुम्ही आम्हाला विश्लेषण करून सांगा. तर भगवान बुद्धांनी तेव्हापासून एक नियम बनवला, विनय बनवला, भिक्षूंनो या पावसाळ्याच्या कालखंडात, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये भिक्षूंनो तुम्ही तीन महिने आणि तीन वर्षानंतर चार महिन्याचा वर्षवास येतो, तर तीन महिने तुम्ही कमीत कमी निदान का होईना एका विहारामध्ये एका विहारामध्ये राहून अधिष्ठान घेऊन अधिष्ठान घेऊन शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास तुम्ही एकाच ठिकाणी राहून करावा.
अजिबात तुम्ही तीन महिने त्या अधिष्ठानाच्या ठिकाणून तुम्ही हलता कामा नये, असं बुद्धांनी सर्व भिक्खूंना ताकीद दिली. आणि ताकीद दिल्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, दायकांना सुद्धा ह्या तीन महिन्यात तुम्हाला दान कर्म करण्याची, दान कुशल कर्म करण्याची ही संधी प्राप्त होते. तो दिवस म्हणजे म्हणजे ही संधी प्राप्त होते. तो या तीन महिन्यात त्या दायकाला, त्या उपासकाला तुम्हाला भोजन दान देण्याची संधी मिळते, तुम्हाला औषधी दान देण्याची संधी मिळते, तुम्हाला पाणी दान देण्याची संधी मिळते, तुम्हाला वेसज्ज दान देण्याची संधी मिळते आणि त्यांना धम्म धम्म ऐकण्यासाठी सुद्धा ही संधी होते. म्हणून या वर्षवासाचा जो कालखंड आहे, या वर्षवासात तुम्ही तीनच महिने एकाच ठिकाणी राहिलंच पाहिजे. ज्या वेळेस असं भगवान बुद्ध म्हणतात आणि भिक्षूंनो, आतापासून तुमची जे वयमर्यादा ठरली जाईल तर ते तुमच्या वर्षवासाच्या अनुसार ठरली जाईल. म्हणजे कधी कधी काय होते, कधी कधी आपल्याला असं वाटते एखादी भंते जी वयस्कर दिसतात म्हणजे बाबा ते खूप जास्त सिनियर आहेत, खूप जास्त ज्येष्ठ आहेत. ते वयाने ज्येष्ठ जरी असतील पण आमच्या भिक्षू संघामध्ये कसं असते, वर्षवासाचं गणित जोडलं जाते. हा, मग वर्षवासा समजा जसं आमचे अं महेंद्र भंतेजी आहेत, सूर्यज्योती भंतेजी आहेत, हा शांतज्योती भंतेजी आहेत, तर हे जरी माझ्यापेक्षा वयाने जरी मोठे असतील पण सिनियरिटीनं माझ्यापेक्षा म्हणजे चिवराच्या याच्याने माझ्यापेक्षा ते लहान आहेत. तर म्हणून आमची गणना तशी केली जाते. म्हणून भिक्षूंनो, तुम्ही जर वर्षवास करत असाल तर वर्षवास करत असताना तुमची जी वयाची मोजमाप आहे, तुमच्या वर्षवासाच्या वयाची मोजमाप, त्यानुसार तुमची ज्येष्ठता ठरवत असते. म्हणून बुद्धांनी त्या कालखंडात त्यावेळेस वर्षवासाचं अतिशय महत्व उत्तम पद्धतीने पटवून दिलं. म्हणून तेव्हापासून उपासक, तेव्हापासून बुद्धाच्या कालखंडात भिक्षू लोक एका ठिकाणीच तीन महिन्याचा हा वर्षवास असतो. अतिशय महत्वाचा वेळ असतो, कालखंड असतो. अनेक दायक दायिका ना पुण्यकर्म करण्याची संधी प्राप्त होते. आणि हा वर्षवास सुटतो कधी? एकतर अश्विन पौर्णिमा आणि शेवट कार्तिक पौर्णिमा. काही भिक्षू उत्तरी वर्षवास म्हणतो आपण त्याला. काही भिक्षू लोक आषाढी पौर्णिमेला अधिष्ठान घेत नाही, ते श्रावण पौर्णिमेला अधिष्ठान घेतात. मग ते त्यांचा वर्षवासाचे जे समापन आहे ते कार्तिक पौर्णिमेला करतात. आणि जे लोक आषाढी पौर्णिमेला अधिष्ठान घेतात तर ते लोक ते लोक अश्विन पौर्णिमेला करतात. पण काही काही भिक्षू लोक जाऊ द्या ना अश्विन पौर्णिमा, एक महिना पुन्हा ढकलवाचा समोर, तर असं करत करत काही भिक्षू लोक कार्तिक पौर्णिमेलाही करतात. तर ते प्रत्येकाच्या भिक्षूंची मनाची चेतना असते. आता अधिष्ठान भिक्षू एका ठिकाणी घेत असतात, म्हणजे सात दिवसाच्या सुट्ट्या असतात आम्हाला भिक्षू लोकांना. सात दिवसामध्ये तुम्ही सात दिवस समजा एखाद्या ठिकाणून जर समजा तुम्ही गेलेत तर या या कमीत कमी सात दिवस, तसं तर चोवीस तासाच्या आतमध्ये त्या अधिष्ठानावर यावंच लागते, हा नियमच आहे. पण जर समजा एखाद्या चालता चालता एखाद्या खूप मुसळधार पाऊस झाला आणि येणाऱ्या जाणाऱ्याचे मार्ग बंद झाले, मग कसं येणार? मग अशा वेळेस बुद्धांनी सात दिवसाचा समय दिलेला आहे. त्या सात दिवसात आपल्या अधिष्ठानाच्या जागेवर आपल्याला येता येते. आणि म्हणून त्या कालखंडात सात दिवसाची जर सात आठवा दिवस जर राहिला तर मग वर्षवास हा खंडित होतो. तर हा वर्षवासाची सुरुवात दायकांनो या आषाढी पौर्णिमेपासून होत असते. आता वर्षवास म्हटलं तर दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. अनेक उपासक उपासिकांना खूप हो, पण काही काही उपासिका त्यांना ज्यांना वर्षवासाचं महत्व कळते ते बरोबर म्हणतात. आता मला प्रश्न पडते, वर्षवास हा उपासकांचा कसा राहील? आता त्या उपासिका काय मुंडन करतात का? नाही. घर सोडतात का? नाही. वर्षवास जो असतो तो भिक्षूंचा असतो, गृहस्थांचा नसतो. फक्त गृहस्थांना एक संधी असते त्या वर्षवासाच्या कालखंडात, ते म्हणजे कोणती? उपोसथ पालन करण्याची ती संधी असते. मग काही दायक दायिका सात दिवसासाठी उपोसथ घेतात, तर काही दायक दायिका पंधरा दिवसासाठी घेतात, तर काही दायक दायिका एक महिन्यासाठी आपलं उपोसथ व्रत पालन करतात. पण उपोसथ व्रत पालन करत असताना उपोसथ व्रत पालन करत असताना जर समजा आता सकाळी ज्या उपासिकेने विचारलं की भंतेजी आम्ही वर्षवास आमचा सुरू होते ना वर्षवास, तर त्यांच्या माहितीसाठी एखादी गृहस्थ हा भिक्षापात्रात जेवण करू शकतो का? तुमच्याकडे भिक्षापात्र आहे का? नाही. आणि जर समजा तुम्ही बनवून आणलं भांड्याहून, समजा काही भांड्याच्या दुकानातून तुम्ही घेतलं पण आणि गेलं पण, तरी लोक तुम्हाला दान देतील का? नाही, अजिबात नाही. तुमच्या डोक्याचं मुंडन नाही, तुमच्या अंगावर काशाय चिवर नाही, तुम्ही तुमचं गृह त्याग केलं नाही. मग जर ज्या व्यक्तींनी असं केलंच नसेल तर त्या व्यक्तींनी मग त्या व्यक्तीचा वर्षवास होतो का? अजिबात नाही. हा, फक्त काही काही उपासिकांना सवय पडली, आषाढी पौर्णिमा लागली, हम्म भंतेजी आमचे झाले वर्षवास सुरू. हो ना, भलाई आता वर्षवास तुम हा फक्त भिक्षूंचाच असतो, फक्त उपासकांना ही संधी असते की या उपोसथाच्या दिवसाला आपल्या हातातून जास्तीत जास्त कुशल कर्म कसं संपादित करता येते. हा, असं होत नाही. म्हणून दायकांनी हे काही गोष्टी समजून घेतल्याच पाहिजे. आता जसं ही ज्येष्ठ अमावस्या होती ना, ही ज्येष्ठ अमावस्या जी होती, या अमावस्येच्या दरम्यान एक परंपरा आहे बुद्धाच्या कालखंडात, अनेक लोक असे चिवराचे कापड आणायचे, कापड, आणि ते कापड आणून त्या भिक्षूंना दान द्यायचे. त्याला वत्ससाटिका म्हणतो आपण. त्याला ते दान देऊन काही भिक्षू लोक काही भिक्षू लोकांना ते वत्ससाटिका देऊन निमंत्रण करण्याची परंपरा होती. म्हणजे भंतेजी आमच्या इकडे हे स्तूप आहे, आमच्या इकडे विहार आहे, तुम्ही तिकडे येऊन आपला वर्षवास करावा आणि वर्षवास करून या तीन महिन्याच्या कालखंडात तुम्ही आम्हाला सद्धम्म सद्धम्माचा मार्गाचा उपदेश तुम्ही करावा, त्यासाठी भंतेजी तुम्ही आमच्याकडे. आता ही परंपरा होती आणि हाच तो आषाढी पौर्णिमेचा सुद्धा दिवस की या दिवसाला अनेक परंपरागत. मी एकदा आम्ही बांगलादेशाला ज्यावेळेस आम्ही गेलो होतो, म्हणजे आषाढी पौर्णिमा आहे असं पंधरा दिवसाआधी गेलो होतो, म्हणजे ज्येष्ठ अमावस्याच्या दरम्यान. तर त्या दरम्यान आम्ही असं विचार केला की सारे लोक आम्हाला बसवून चिवर का दान देतात, म्हणजे चिवराचा कापड का दान देतात, हे मलाही माहित नव्हतं. मग त्यावेळेस मला माहिती पडलं की बुद्धाच्या कालखंडात ही परंपरा होती की एक तरी छोटासा कापड तरी आणायचा आणि तो संघाला दान द्यायचा, भिक्खूला दान द्यायचं, तो कापड त्याला वत्ससाटिका म्हणून बुद्ध म्हणतात आणि असं पाचारण केलं जाते. तरी असो, तरी दायक दायिकेंनी ह्या तीन महिन्याच्या कालखंडात उपोसथ व्रत पालन करून धम्म श्रवण करून आणि कुशल कर्म संपादित करून हा वर्षवासाचा कालखंडात कुशल पुण्यकर्म करण्याची ती संधी असते दायकांसाठी. तो काही उपासकांचा वर्षवास नाही. नाही तर माहीत पडलं उद्या उपासिकेने वर्षवास केला, काही दिवसानं उपासिका म्हणतील अजी भंतेजी ह्या उपासिकेने चार वर्षवास केले. मी म्हणलो बापा चार वर्षवास. मग काही उपासिका म्हणतील भंतेजी पंधरा वर्षवास झाले असं. मी म्हणलो बापा बापा. तर काही काही वेळेस अशी पद्धत सुरू होईल, तर ती होता कामा नये. धम्म अतिशय अतुलनीय आहे. फक्त.